आज महाराष्ट्रामध्ये ज्या महिला अत्याचाराच्या घटना वाढलेल्या आहेत आज त्यांच्यावर अत्याचार केले जात आहेत महिलांवरचे अत्याचार आणि त्याच्यानंतर त्यांचा खून देखील केला जातो अशा अनेक घटना आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत ह्या सगळ्या घटनांचा निषेध करण्यासाठी आणि या, या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही हे राज्यव्यापी आंदोलन आज करतोय माझी सरकारला विनंती आहे की आपण जी आम्हाला भीक देताय आम्हाला भीक तुमच्याकडनं अपेक्षित नाही पण एक सुरक्षित वातावरण आम्ही तुम्ही आम्हाला द्यावं जेणेकरून आम्ही महिला आम्ही चांगल्या रीतीने माज समाजामध्ये वावरू शकू आम्ही आज रस्त्यावर फिरत असताना आम्हाला प्रत्येकीला आज भीती वाटते की आज उद्या आपण रस्त्यावर गेल्यावर काय होणार आहे आपण सुरक्षिततेने घरी पोचणार आहोत की नाही आहोत ह्या सगळ्यांच्या आईवडिलांमध्ये जी चिंता वाढलेली आहे यासाठी एक सुरक्षित वातावरण सरकारने आम्हाला द्यावं आज सुरक्षित वातावरण देण्यासाठी सरकार आणि गृह खातं हे सपशेल अपयशी ठरलेलं आहे त्यासाठी आम्ही गृहमंत्र्यांचा देखील राजीनामा मागतो आहे कारण ह्या सगळ्या महिला अत्याचाराच्या घटनांसाठी गृहमंत्र्यांनी स्वतः जबाबदारी घेणं अपेक्षित आहे या घटनांसाठी त्यांनी वैयक्तिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे ह्या आमच्या सगळ्यांच्या मागण्या आहेत